आहा तुम्ही झालो मला माझ्या सासूला त्रास द्यायचा नाहीये.
ए, आई मकर संक्रांती ए इकडे बघ इकडे बघ ए छबी दर छबी.
ए माझं नाव चबे बायकोच नाही.
हा ठीक आहे थांब की हे ही ग.
हा बोला.
तर अं, मकर संक्रांतीचा आजचा पहिला दिवस म्हणजे आज वर्षातनं अं, पहिला सण मकर संक्रांतीचा. तर बायकोनं सुरुवात माझ्या कशी करावी? तिकडे तडका जसा लागायला की नाही त्या पापडाला तसं माझ्या बायकोनं सुरुवात केल्या पप्पांना मम्मीची चाडी करून. आणि आज ती मला हळू सांगाल्या मम्मी आज चिडल्या आज मम्मीची चाडी गेली मम्मी गावल्यात पाणी चालू ठेवलेलं. अगा गा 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 आज मम्मीचा राडा आहे मम्मी आज शिव्या खाणार आहे.
ए महिना झाला ते पाणी पडाले.
जेणेकरून प्लंबर जेणेकरून प्लंबर यावा. बघा महिना झाले तरी सांगितलं नाही.
मग ते जाता जाता सासऱ्याला सांगायला बरं म्हणजे सासरा लगेच पाठवतोय.
प्लंबर येऊन प्लंबर ऐका की प्लंबर येऊन बघावं.
नवऱ्याला उठवायचं आणि दाखवायचं हातरुणात धरायचं कॉलर आणि बाहेर आणायचं. चल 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 बरे.
तुमचं पोरगा सांगायला नको तुम्ही.
ए तुझं पोरगा तुझा कोण? माझ्या नवऱ्याला का सांगतीस?
मम्मी तिळगुळ घ्या गडगड बोला.
काय नाही सगळं झाल्यावर म्हणत्या तिळगुळ घ्या गोड गोड बोला. खोटा खोटात लई फरक आहे.
तुमच्यामुळं तुमच्यामुळं
नाही फरक आहे फरक आहे सोड.
लई फरक आहे.
ह्या खोतांपेक्षा ही खोत परवडली.
तुमच्यामुळं. हा ना?
हं, बस.
ह्या खोतांपेक्षा आई ह्या खोतांपेक्षा ही खोतं परवडली.
बरोबर आहे. आम्ही चुपचाप तसं नाही.
आणि ही पवार काय करायचं?
ए धनंजय.
इथं बसल्यात आता इथं बसा.
ए धन्या आम्ही चुपचाप सगळं सहन करतो. तसं यांच्यात काय एक तीळ मात्र हे नाही.
नाही हे खरं आहे सोड.
होय तू काय जर म्हटलास.
नाही हे ख- माझ्या आईची चाडी का केलीस तू?
करी ना.
आ?
ए केली तर बी बघ काही का तिळ ए ए केली तर बी का नाही तिळा एवढा सुद्धा माझ्या नवऱ्याच्यात फरक पडणार नाही आणि बायकोचं एवढं सुद्धा प्रेम कमी होणार नाही.
साडी नाही. जेणेकरून ते सुधारावं.
बघ.
तुम्ही फरक पडणार नाही असं कसं म्हणताय?
कुठल्या?
प्लंबरला लगेच बोलवलेत. काम चालू झालं का नाही? ह्या महिना झालं बघायला. मी लगेच काम चालू झालं
होय महिना झाला नाही
तरी म्हणाले पाणी
की
महिना झाला नाही.
संपाले का?
ए
नाही नाही कामाच्या बाबतीत ही
मग टाकीतलं.
तुमच्या तुमच्या वॉशरूमच हे पाणी गळाले.
खोतं चांगली आहेत. ते सोड ग.
ते दाखवलं नाही महिना झालं ते गळाले.
नाही नाही आई एक लक्षात ठेव.
महिना झाला तुमच्या बाथरूमचं पाणी गळालंय ते दाखवलं नाही का? आणि मी जातोय तिथं तेच का दाखवत्या?
ऐक. ऐक तर ह्या खोतांपेक्षा ही खोत परवडली
मी कॉक बंद करून ठेवलाय.
हं, हं.
पण कामाच्या बाबतीत ह्या खोतांपेक्षा ही खोत परवडली.
काय सांगू नको उगाच बोलू नको.
मी कॉक बंद करून ठेवलेला.
तिळगुळ घे गोड राहा.
हा मी असं?
तिळगुळ घे गोड बोल.
खरं खरं तर द्या.
ती ती डोळं बघ आई आई तिरक्या डोळ्यांना म्हटली रे बाबा देवा परमेश्वरा इट्टला पांडुरंगा उचल रे बाबा उचल आणि टाक पाच सहा हजार कोटी रुपये म्हणजे एकदा ह्या खोतांचं पोट भरतो.
ई शपथ ई शपथ. मम्मी अहो इथं ओ इथं लिज्जत पापड आहे थांबा इथं.
भिजतच काढल्या सकाळी नाही चालली पापड खायला.
सकाळी काढल्या तुझी इज्जत आणि आता खायला इज्जत.
लिज्जत लिज्जत पापड.
अ बघ बघ कशी करायला बघ आई. आई कॅमेऱ्यात सगळं केलं आई.
ए.
तर मग मला काही फरक
गप बसा की हो. उगाच कशाला भांडण लावायचा आ?
मला काही फरक पडत नाही. हे घे.
नाही पण तू योग्य निर्णय घेतली कल्याणी.
मग तो आला की नाही माणूस प्लंबर लगेच.
वा माणूस आला आणि हिची चूक हिला कळाली.
त्या हातात कुठं गेलायस?
आता सकाळचं कुठं?
सोन्यासारख्या
हे
संध्याकाळचं काय तर.
आईकडून.
बघा तिळगुळ द्यालोय. तिळगुळ घे गोड राहा.
हम्म.
आणि बायकोच काय ऐकू
बघा आईला गॅरंटी
ऐक
नकोस.
आईला गॅरंटी आहे.
आता हेच काम तुला
नको मला.
आईला गॅरंटी आहे संध्याकाळी पोरग खावणार नाही आत्ताच येऊन रिकामी झाली.
ते तू बघ मला कशाला सांगायला आता मी तिथं करायला काय का बोलत
थांबा हे घालूया हे घालूया.
आणि का उलटलीस?
हो हे छान आहे.
चांगला आहे का बघ?
छान आहे मस्त आहे. मेथीचं ह्याच आहे. कसुरी मेथी.
हे घे धर.
आता कुठे मम्मी?
घे तिळगुळ घे गोड राहा सकाळपासून चांगली सुरुवात करतो तुझ्यासारखं करत नाही.
संध्याकाळी देतात तो.
घे तिळगुळ. माझं तीळ सांडू नको माझ्या संग भांडू नको.
असं बाई आपणच आणले जळलं का नाही आहे थांबा.
सांडलेलंच आहे मी आता काय करायचं? उठ बाई उठ मी चालू कशाला उगाच त्या कॅमेरा तुझ्या की
पापड जा पापड जळलं बाई. आई पापड जळलं.
कशाला उगाच
आई पापड जळलंय.
तिळगुळ कोण द्यालत?
उलट ठेवलं बघ.
तिळगुळ थांबा हे घ्या तिळगुळ घ्या गोड बोला.
जळलंय म्हणून उलट ठेवल्या.
घ्या मी तोंडात घालतो.
माझं तिळगुळ मला द्या.
पाया पडलासा काय?
तुझ्या पाया पडायला मी का खुल्या आहे काय?
पाया पडलासा काय?
पडलो ग माझ्या सोन्या माझ्या छकुल्या माझ्या पिल्ल्या माझ्या.
थांबा भाजल.
बायकोच्या? बायकोच्या? आई शपथ.
धरा.
उठ की ग तिथलं तेल जळल.
ए काय खाणार आहे सांगा उगाच असू दे.
काय पड की?
पाया तुमच्या कशाला उगेच? हे बघ हे असं.
हो बघ हाय.
अहो ते रिव्हर्स प्रोसिजर असते.
तुझ्या समोर तुझी दहशत संपल्या तुझी दहशत.
तू बघ तुझी काय दहशत आहे रे?
अहो ती रिव्हर्स
बायको मारूपर्यंत तू ग बसतो तुझी काय दहशत आहे?
माझं काय ग?
ती रिव्हर्स
अगं माझं काय?
माझं सांगू नको.
प्रोसिजर असते.
माझं काय? तू बघ.
माझं आहे दोघांचं चांगलं निवांत आहे. तुमचं बघा.
हे छान आहे मम्मी हे मस्त आहे.
बघ बाई मला काय शेवटी आहे बघ. शेवटी माझं काम काय?
हो तुम्ही काय खाणार सांगा हो.
आहे की शेवटी
सांगा.
लक्षात घे. आई एकीची तो धर्म.
काय?
आपल्या सुनावर आपला वचक राहिला पाहिजे. सुन नाही सुनचा वचक सासूवर आहे.
आहेच की तुझ्याने बे तुझ्या तुझ्या याने बिघडालय ते. लक्षात ठेव.
हो असं म्हणा सुनला लेकीप्रमाणे माया दे आई. असं म्हणा.
म्हणजे सकाळी सकाळी काढी लावली नसते.
म्हणजे नाही नाही एक मिनिट एक मिनिट. सुनला लेकीप्रमाणे माया दे आई. म्हणजे माझ्या आईने काय दिली नाही तुला माया?
आणि काय द्यायचं? काय निम्म काम
हा?
असं तुम्ही म्हणा
ओढतोय.
हा.
असं तुम्ही म्हणा.
मी
मग तू बी माया करण्यासारखं वाग ना महामायासारखं वागू नकोस.
सुनाचं पण कर्तव्य असतंय की नाही?
कर्तव्य आहे की चांगलं वागावं चांगलं बोलावं.
आणि तुम्ही नारद मुनी सारखं वागू नका नारद मुनी कळलावया.
बघ आई मी काय कळ लावलोय?
हा.
ते नारद मुनी आहे म्हणून तर सगळं घडलं.
होय ना?
नाहीतर काय घडलंच नसतं.
घडलं नसतं लक्षात ठेव. Dhananjay Pawar is most important person in your home.
आता मी उभा राहून माझं काम घेतली बघ आता देवपूजा करायचं राहिले.
झालं संपलं विषय खलास. विषय खलास संपलं बास.
कुठलं अजून तिथं खाली आहे. विषय खलास.
बास लय अति नको ओरडत्यात अति तेथे माती.
नाही वाटत.
अति तिथं माती हे तू समजून घे.
होत नाही.
काय? तू समजून घे आणि तू पण समजून घे.
तुम्ही माझ्यावर
दोघे जण समजून घ्या लक्षात ठेवा.
झालं बघ आता. झालं.
नाही नाही झाले बेले काय सांगू नकोसा. ह्याच्या परत माझ्या घरातली कुठलीही वस्तू कोतांच्या कुठल्याही घरात जाता कामा नाही
ए आवाज कमी कर आवाज कमी कर आवाज कमी अजून तुझं व्हायचं आहे.
ओ तुम्ही काय लावलायस हा?
अजून तुझं व्हायचं. माझं अजून मॅचिंग केलं.
हा.
मी काय सांगालोय आजपासून हा आजपासून आपल्या तिघांना सांगालोय.
वन टू थ्री मॅचिंग काय?
माझ्या घरातली वस्तू म्हणजे आपल्या घरातली वस्तू एक ही वस्तू खोतांच्या कुठल्याही घरात दिसता कामा नये.
हा. येता तुमच्या जवार झाले काय आमची माणसं? कशाला बोलतोस?
आता ते राजाराम रामा खोत त्यांचं घरच आहे राजाराम रामा खोत.
आणि आता आम्ही पवार आहोत पवार. खोत खोत का लावलाय?
मग ते नाव कोणाचं पाहिजे? राजाराम रामा खोताचंच पाहिजे का? अजित पवारचं पाहिजे?
मग राजाराम रामा खोत यांच्याकडून सप्रेम भेट राजाराम रामा खोत यांनाच दिलं काय?
हे, हे, तसं नसतंय ते. ते उगाच काहीतरी एका वस्तूला
हे बघ माझ्या बाच्या लग्नातला तांब्या मला परत पाहिजे.
देणार नाही.
चालायला
तू जा.
बाई.
तू जा. मला सांगतोय चालायला. हे.
आमचं बघतो बाबा काय करायचं आमचं तुम्ही सांभाळून घेतो बाबाला.
ओ बास एवढं मम्मी. जा जा दुकानकडे जा. वेळ झालाय.
हा निघ निघ.
कशाला उगाच घरात बायकावाले हे करतो.
का बसाव
हा. ए तू बी निघ ग.
का बसा.
मला बी तेवढंच पाहिजे दुसऱ्या आणायला. हं, कोण आहे?
काकीला वाटायचं भांडण चाललंय.
काकी काय पाहिजे काकी? काकीने काय आणल्या? कढीपत्ता. वा वा. काकी गाऊनवर आहे मग आता काय ब्लेझर घालून येणार का?
गोड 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 बोल रे गोड बोल.
तर हे आमच्या घरात असं असतंय खूप.
बर लाडू कसे आहेत? लाडू कसे आहेत? कसे आहेत लाडू?
ते अमिताभ बच्चन कसं वकालता माहिती काय आंब्याचं?
लाडू कसे आहेत? खरं खरं सांगायचं.
ऍक्च्युली काय सांगू?
पार्टी की. ए ए, डब्यात घालून ठेव ग डब्यात घालते.
एवढं गोड झालंय. काल सुद्धा दोन लाडू दिलते तू डब्याबरोबर.
हम्म.
दोन्ही खाल्ले.
हो ना? माझ्या आईने केलंय.
ए जत्रा आई. ऐ ग.
हे घेऊन.
सूर्यवंशी पिक्चरमध्ये अ- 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 अमिताभ बच्चन फिर पिल्यावर कसं करते?
हम्म.
तसं झालं मला.
हम्म. कौतिकच नाही कुठल्या गोष्टी
काय माहिती सासून काय घालून दिलं असली तर.
सपला डबा. बर आवरा.
हम्म.
खावा पोटाला.
आई पापड जळाल्या ते.
ओ बास की मम्मी बास.
अजून नाही हो, अजून भाजायचं आहे.
काही लक्ष नसते घरात. काळी मात्र लक्ष नाही घरात.
ओ बास मम्मी बास.
सणासुदीचं गोड बोलावं म्हटलं यांच्याबरोबर तर यांचं काय वाकडं.
इडली देऊ?
मला अजिबात काय नको माझा आता इच्छा मिल्या.
का हो जरा खावा. तुम्ही खाल्ला की कसं आमचं पोट भरतं.
होय, तर काय सकाळपासून उपाशीच आहे बघ मी. उपाशीच आहे येता आता टुबुक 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 करत का बस कशाला
नाही अजिबात नाही अजिबात नाही.
काय खाल्लो ग
पाहिजे?
आता हं?
कल्याणी मी? काय खाल्लं घरात?
आता मी चहा दिला तुम्हाला बिस्किटं दिली तुम्हाला बिस्किटं दिली तुम्हाला चहा दिला तुम्हाला.
तुला नव रे हिला म्हटलो मी.
आता तुम्ही खाल्लात तर चला.
चल आपण फिरायला चल आपण फिरायला जाऊया चल. चल चल आपण फिरायला जाऊया चल.
नाही लय कामं पडल्यात घरात.
ये आई करते की चल.
आई शपथ लय कामं पडल्यात घरात.
चल आई करते चल.
मी काय मेल्या गायचं दूध पिलोय का रे? जिवंत गायचं दूध पिलोय.
मग?
हा मग स्वयंपाक करायला मला एवढं काय सांगायला? तू अजून तिथं जाऊन येऊस तर मी स्वयंपाक करतो.
हम्म.
जा.
चल ग.
आहो ग बसा.
एवढं काय?
चल.
आहा तुम्ही झालो मला माझ्या सासून त्रास द्यायचा नाहीये.
वय.
आत्ता सगळे धुणे धुतलंय बघा तुम्ही.
वय वय तुला सगळं धुणं
जरा भूक लागते काम केल्यावर.
कोण धुतलं ग? धुणं कोण धुतलं?
नाही ही धुणं धुतल्या काय? मी पाण्यावर बसलोय तिथं. येता जाता ढकलाल्या.
काय बोलते?
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हम्म, तेवढंच बोलते शेवटला.
आई.
तर अशाच पद्धतीनं संक्रांती आमच्या घरात साहेबांनी चालू केलेली आहे काडी लावून प्रत्येकाला.
झालेला आहे सब कार्यक्रम संपलेला आहे.
आई. संक्रांतीच्या आपल्या यूट्यूब परिवारला ज्यांच्यामुळं आपण मोठे झालो इंस्टाग्राम परिवार ज्यांच्यामुळं आपण मोठं झालो आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य व्यावसायिक माणसाला एक सेलिब्रिटी म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये बोलवण्यात आलं.
येस खरंच.
आणि या सगळ्याचं श्रेय जे तुम्ही लोक आम्हाला पसंती दिला.
जनता जनतेनं दिलेलं प्रेम त्यामुळं तू बिग बॉसच्या घरात मोठा झालेला आहेस.
मग मी तेच बोलाले की बोलू तर दे माझं तर पूर्ण होते
त्यांना सगळ्यांना तिळगुळ घ्या गोड बोला.
म्हणजे एका टप्प्यात कार्यक्रमच खलास करायचं. जरा त्यांचं काहीतरी आभार बिभार मानूया.
मानले की मग.
येस
असं नसतं. ज्यांच्यामुळे आपण बिग बॉसच्या घरापर्यंत जाण्या इतपत सेलिब्रिटी झालो आणि ज्यांच्यामुळे बिग बॉसच्या घरामध्ये टॉप फोरमध्ये आपण राहिलो ज्या लोकांनी आपल्याला सपोर्ट केला.
खूप खूप धन्यवाद.
जसं माझं इचलकरंजी माझं कोल्हापूर सांगली सातारा कराड हा ग्रामीण भाग जो काही आहे तो सगळा आपल्या पाठीशी ठामपणे होता. त्यांच्या मनामधला त्यांच्या योग्य दावेदार जो होता तो आपणच होतो. ठीक आहे आपल्यावरती प्रेम करणारे लोक आहेत आपल्यालाच प्राधान्य देणार. त्या लोकांमुळे आज मी मोठा आहे त्या लोकांमुळे मी आज मोठा झालो. इतर महाराष्ट्रातल्या सर्व ठिकाणावरून आलं पण या भागामध्ये जास्त काय म्हणतात प्रयत्न केले गेले विशेष. सो म्हणून मी असं काही नावं राहिली असतील आग उठायला बघ. कोणतं आठवण काढलं? बहुतेक पुणे मुंबई सोलापूर आठवण काढलं. हा तुम्ही बी आहे सगळे.
केवरच के केवरच आग उठवलं.
हा केवर कल्याणीवर आग उठली का तर मी सांगण्याचं तात्पर्य इतकंच की तुमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीमुळं म्हणजे जो सपोर्ट केला न केला काही प्रॉब्लेम नाही.
कल्याण नाही रे कल्याण.
प्रत्येकाला एक अधिकार होता की कुणाला कुणाला तरी ते सपोर्ट करत होते. त्याच्याबद्दलही माझं कोणाबद्दल दुमत नाही आहे. पण ज्या ज्या लोकांनी इथपर्यंत यायची आम्हाला ज्यांनी साथ दिली ना त्या सगळ्या लोकांचा मी मनापासून आभार आहे. तुमच्यामुळं आम्ही आज एक सेलिब्रिटी म्हणून जगतोय. तर I love you all
मी बोलू?
with I
हा लहानांपासून थोरांपर्यंत ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला अ, ह्यांनी बिग बॉसमध्ये गेल्यावर सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असेच राहू देत. अ, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तिळगुळ ह्या गोडगोड.
गोड गोड बोला. आणि आयुष्यभर गोड बोला. तर जाता जाता धन्यवाद.